मित्रांनो, आज आपल्या घरी आलेले आहेत काही पाहुणे. काही तर नाही, खूप जास्तच पाहुणे आले. कारण सुरुवातीला पहिले आले इंडियन मॉम कांचन, म्हणजेच आपली कांचन ताई, वहिनी, कल्याणी वहिनी आणि उर्वी, अद्विक वगैरे हे सर्वजण आले होते. त्यानंतर आले आमच्या घरी आणखी दुसरे पाहुणे. त्याआधी मम्मी मम्मीच्या डोळ्यांना खूप आग होत होती, तर मम्मीला मी दोन काकड्या दिल्या कापून आणि तिने डोळ्यावर ठेवल्या, पण खूप पांचट वाटत होतं हे सगळं. त्यानंतर सर्वांसाठी बनवले मी छान शेंगोळे, हे आमचं महाराष्ट्राचा खास आयटम आहे. आणि त्यानंतर आले पाहुणे आणि पाहुणे आले आणि लाईन नाही गेली असं होऊ शकत नाही. पाहुणे आले की आमच्याकडची लाईन गेलीच पाहिजे, कारण ही पद्धत आहे आमच्या अकोल्याची. सो चला आता पाहुणे जाण्याच्या तयारीत आहे, कारण गरमीच्या आणि त्यांना काही सहन झालं नाही, ते निघाले आणि इथे सर्वजण बसत आहेत. मग मी म्हटलं संध्याकाळ होत आहे, चला जाऊया छान स्वामीनारायण मंदिरमध्ये. आणि इथे मी स्वामीनारायण मंदिरमध्ये पहिल्यांदाच आलो, आमच्याकडे नवीनच मंदिरमध्ये, खूप छान आहे. सो माझा लुक बघून घ्या कसा दिसतोय आज, नक्की कमेंट्समध्ये सांगा. सो आता इथे आम्ही आलोय स्वामीनारायण मंदिरमध्ये दर्शन करायला. पहिल्यांदाच आलो, मला माहितीच नसते यांचं नेमकं असते काय. आज पहिल्यांदा आलो, खूप छान वाटलं. राधा स्वामींचं इथे दर्शन झालं, श्रीकृष्ण आणि राधाचं आपल्याला. आणि इथे आणखी पूजा वगैरे सुरू होती. सो अशा टाईपने आपण थोडेफार दर्शन वगैरे घेऊन इथला सगळा माहोल हा एन्जॉय केला. आणि त्यानंतर आलो आपण खाटूश्याम मंदिरामध्ये. सो इथे पण प्रोग्राम वगैरे सुरू होते, छान दर्शन झालं. इथे पण खूप दिवसांनी आलो होतो मी. दर्शन तर झालं, पण आमच्या अक्षयची धन्नो काही स्टार्ट होत नव्हती. फायनली ती नंतर स्टार्ट झाली केक मारून आणि मग मी घरी आलो. आणि घरी आलो तर इथे स्वयंपाकाची तयारी चालू होती आणि मी मदत केली थोडी. So guys bye, Jugnu.
Jugnu.